मित्रांनो, रामकृष्ण हरी. शेती परिवर्तन या यूट्यूब चॅनलवर सर्व शेवगा शेतकऱ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपला आजचा विषय आहे शेवगा पिकावर कोणते तणनाशक वापरायचे आणि त्याचा शेवग्यावर इफेक्ट होतो का आणि घ्यायची काय काळजी, ते लय महत्त्वाचं. मित्रांनो, बऱ्याच मित्रांचं काय झालं, आता शेवगा मोठा झालेला आपला, मध्ये ट्रॅक्टर चालत नाही. जसं आता आपला मध्ये ट्रॅक्टर चालणार नाही बागेमध्ये अजिबात, कारण मध्ये ट्रॅक्टर घातला तर फुलं गळणार, फाट्या ना झटका बसतो, कवळ्या शेंगा पण गळणार. तर आपण मित्रांनो बघू शकता, आपण आता इथं तणनाशकाचा वापर केलेला आहे. काय केलं ते पण तुम्हाला सांगतो. आता लोळा गवत आहे, काँग्रेस गवत आहे, बऱ्यापैकी मोठं गवत होतं, पूर्ण वाळून गेलेलं आहे. हे बघा मित्रू शकता, बघू शकता आपण पूर्ण गल्ल्यांमध्ये पूर्ण गवत असं वाळून गेलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपलं पूर्ण गवत वाळून गेलेलं आहे. समोर गल्लीचा फोटो दाखव. तर याकरता मित्रांनो आपल्याला तणनाशक वापरताना घ्यायची काय काळजी, बॅटरी पंपाना मारा किंवा हात पंपाने मारा, पेट्रोल पंप चालणार नाही. शांततेने औषध मारा, सकाळी हवा नसताना मारायचं आपल्याला, म्हणजे वारं नसताना मारायचे, म्हणजे जेणेकरून झाडावरती औषध उडणार नाही. कारण आपला आता फ्लावरिंगमध्ये प्लॉट आहे, सेटिंगमध्ये प्लॉट आहे, झाडाला पण काही त्रास नाही झाला पाहिजे, ती पण काळजी महत्त्वाची आहे. कारण आपल्याला सेटिंगला भरपूर त्रास झालेला आहे, याच्यामुळे ती आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला काळजी घ्यायची आणि औषध फवारणी करताना आपण ग्रामोझोन वापरू शकता. तर आपण आता मित्रांनो याच्यामध्ये काय घेतलं, स्वीप पॉवर, UPL कंपनीचं स्वीप पॉवर आणि प्लस ग्रामोझर. तर आपण स्वीप पॉवर हे घेतलं 70 मिली आणि ग्रामोझोन घेतलं 70 मिली, असं दोन्हीचं कॉम्बिनेशन करून दोन्ही घेतलं आपण 140 मिली. त्याच्यामध्ये एक वंजूळभर युरिया, 100 ग्रॅम युरिया घ्यायचा पंपाला आणि त्याद्वारे आपण हा स्प्रे केला आहे. चौथ्या दिवशी हा आपल्याला असा रिझल्ट छानपैकी मिळाला आहे. आणि प्लेन मारण्यापेक्षा दोन्हीच आपण टक्कर घेतल्यामुळे जबरदस्त रिझल्ट मिळाला. आणि जे झाडं व काँग्रेस गवत हे जळत नाही बरंचसं, तर त्यांना पण आपलं काँग्रेस गवत भरपूर अशा प्रकारे जळून गेलेलं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही बघू शकता एकदम प्लॉट आता स्वच्छ झालेला आहे. आणि आता आपण म्हणजे शेवग्याच्या आता युद्ध पातळीच्या कामावर चालू आपलं काम चालू आहे, कारण आपण शेवग्याला खताचा डोस पण भरून घेतलेला आहे. आता लिक्विड खतं पण चालू केलेले, बाग सेटिंगमध्ये पण आहे. फक्त आता आपल्याला घ्यायची काळजी काय आहे, तणाचा बंदोबस्त करायचा, कारण तणाचा बंदोबस्त केला नाही तुम्ही गवताचा खालच्या, तर त्याच्यामध्ये जे डास तयार होणार आहे ते तुमची शेंगांवर अटॅक करणारे, फुलांवर अटॅक करणारे, ते त्याच्यात घुसून बसतात आणि पूर्ण फुलावर येऊन ते रस शोषक किडे असतात, ते फुलं चोकून फुलगळ होती. असे बरेच कारण आहे त्याच्यामागे. त्याच्यामुळे लवकरात लवकर तुम्ही जो स्प्रे करेल नसेल तो काळजीपूर्वक करून घ्या किंवा मग खुरप्याच्या साहाय्याने लेबर लावून निंदून घ्या. अशा प्रकारे बागामध्ये म्हणजे तणविरहित बाग करून टाका आपला पूर्ण. तर अशा प्रकारे मित्रांनो नियोजन करा. लवकरच आपण पुढला व्हिडिओ घेऊन येऊ. आणि मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि तुम्हाला काही कमेंटमध्ये टाकायचं असेल तर जरूर टाका मित्रांनो, तुमच्या प्रश्नांची उत्तरे दिली जातील. लवकरच पुढला व्हिडिओ घेऊन येऊ. रामकृष्ण हरी.